नमस्कार, मी प्रांजल. आपण पाहतात PM News Marathi. बातमी तर आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसाल तर खालील सबस्क्राईबचे बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हे येतील यांच्या स्वार्थासाठी, पण मी पाठिंबा कोणालाच दिलेला नाही, ना महायुतीला ना महाविकास आघाडीला. कुणीही कन्फ्यूज व्हायचं नाही, गैरसमज पसरायचं नाही, कारण हे स्वार्थासाठी काही काय तर फितूर आहेत त्यांच्यात, इकडं आमच्यात राहतात आणि तिकडे जातात.
मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील यांनी मावळ मतदारसंघातील वाघेरेंना पाठिंबा देणाऱ्या मराठा समाजाच्या समन्वयकांची हवाच काढून टाकली आहे असं म्हणावं लागेल. आज त्यांनी मराठा समाजाला जाहीर आव्हान केले आहे की ना महाविकास आघाडी ना महायुती कोणालाच समाजाचा पाठिंबा नाही. त्यामुळे घडले असे की 2 दिवसापूर्वी मावळ लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या रायगड जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघातील सकल मराठा समाजाच्या समन्वयकांनी महाविकास आघाडीच्या उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना पाठिंबा दिला होता व घरघर फिरून प्रचार करायचे आश्वासन दिले होते. पण आज जरांगे पाटलांनी केलेल्या आव्हानानंतर मावळातील हे सकल मराठा समाजाचे समन्वयक काय भूमिका घेणार याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. दरम्यान परवा सकल मराठा समाजाने संजोग वाघेरे पाटलांना बैठकीत बोलवून पाठिंबा दिला. त्यावेळी कोण काय काय बोलले ते आपण पाहूयात.
काल सकल मराठा समाज रायगड जिल्हा मावळ मतदारसंघातील आम्ही बैठक आयोजित केली होती. आमचे नेते मनोज जरांगे पाटील साहेब यांनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे की सुरुवातीला त्यांनी सांगितलं होते आपल्याला लोकसभा इलेक्शन लढायचं आहे, परंतु नंतर त्यांनी सांगितलं की आपण आता लढायचं नाही, आपण पाडायचं आहे. जे प्रस्थापित आहेत त्यांना पाडण्यासाठी मराठा समाजाने प्रयत्न करायचा आहे आणि आपलं अस्तित्व महाराष्ट्रातलं ते दाखवायचं आहे. आणि त्या संदर्भामध्ये जेव्हा आम्ही मिटिंग घेतली, जवळजवळ पनवेल, कर्जत, खालापूर, उरण या चारही मतदार तालुक्यातून इथे आमचे समन्वयक जवळजवळ 101 समन्वयक इथे उपस्थित होते. आणि आम्ही विचारलं, बाबा जरांगे पाटलांचा असा आदेश आहे, आपण काय निर्णय घ्यायचा? त्यावेळी सर्वांनी एकमुखी प्रत्येकाला आम्ही बोलायला दिलं आणि प्रत्येक समन्वयकाने एकच सांगितलेलं आहे की ज्यांनी आता आपल्याला फसवलेलं आहे, ज्यांनी आपल्या माय भगिनींवरती लाठी हल्ला केला, जिथं रक्त सांडलेलं आहे, ज्यांनी SIT स्थापन केलेली आहे, तर अशा लोकांना धडा शिकवला पाहिजे. आणि त्यामुळे एकमुखाने सर्वांनी सांगितलं की आपल्याला पाडायचं आहे.
तर निवडून कुणाला द्यायचा? जो पाडू शकतो त्याला. आता पाडायचं कुणाला तर सत्ताधारी पक्षाला पाडायचं असं सर्वांनी सांगितलं. आणि मग कोणाला निवडून द्यायचं का, ते आपले आहेत का, का पण ते आपले नाही आहेत का? परंतु आता तो विचार न करता असं सांगितलं की जो कोण पाडू शकतो तर इथे संजोग वाघेरे हे महाविकास आघाडीतर्फे ते त्यांना फाईट करतात, मग आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे असं सगळ्यांनी सांगितलं. सर्व समन्वयकांनी एकमुखी तो निर्णय घेतला. त्याच्यानंतर मग आज आम्ही इथे पुन्हा बैठक घेतली. सन्माननीय उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी आम्हाला आधी पण फोन केला होता का आम्हाला पाठिंबा द्या. म्हटलं जोपर्यंत आमची समाजाची बैठक होत नाही, समाज जो निर्णय घेईल त्याला बांधील राहू. आणि मग ते इथं आले आज, आणि तिथे आल्याच्यानंतर त्यांना आम्ही काय प्रश्न विचारले की आपण काय करणार आहात, कारण मागच्या खासदारांनी तर मराठा समाजासाठी कुठलाच इथेची भूमिका मांडली नाही संसदेमध्ये, किंवा आमच्या कुठल्या आंदोलनामध्ये दिसले नाही, आमच्या कुठल्या उपोषणाला ते आलेले नाही. मग त्यांनी सांगितलं मी मागे सुद्धा मराठा समाजासाठी काम करतो आणि पुढे सुद्धा आल्याच्या नंतर मी मराठा समाजाचं काम करणार आहे, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी संसदेमध्ये आवाज उठवणार आहे. आणि आम्ही सुद्धा सांगितलं की ठीक आहे, तुम्ही मावळ मतदारसंघामध्ये सर्वांचं काम करा, सर्व जाती धर्माचे तुम्ही काम करा, पण आजपर्यंत सगळे सर्वांचे काम करतात पण मराठ्यांचं कोण काम करत नाही, तुम्ही मराठ्यांचं पण काम करा आणि सर्वांचं करा. आणि त्यांनी ते कबूल केलं की मराठा आरक्षणासाठी जोपर्यंत मराठा आरक्षण मिळेल तोपर्यंत मी शेवटपर्यंत काम करेल आणि तुमच्या सोबतीने काम करेल असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
आत्तापर्यंत जो काही आरक्षणाचा प्रश्न होता हा सामाजिक प्रश्न होता, त्यासाठी संपूर्ण मराठा समाज हा रस्त्यावरती उतरलेला पाहिला. आता थोडंसं हेच सामाजिकरण राजकारणाच्या बाजूला सरकताना दिसतंय. मग जर का पाठिंबा आपण दर्शवताय तर मग प्रचाराच्या बाबतीत समाज हा रस्त्यावरती उतरून प्रचार करणार आहे की कसं?
नक्कीच, कारण आजपर्यंत हा 42 वर्षाचा लढा स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी जो लढा चालू केला होता तो आज जरांगे पाटलांपर्यंत आलेला आहे. परंतु काय झालेलं आहे की आज मराठा समाज प्रत्येक पक्षामध्ये विखुरला गेलेला होता आणि त्यामुळे प्रत्येकजण काय करतोय, OBCचा विचार करतोय, SCचा करतोय, STचा करतोय, मुस्लिमांचा विचार करतोय, पण मराठा समाजाचा कोणी विचारच करत नाही ना, कारण आपण कधी राजकीय भूमिका घेतली नव्हती. परंतु आज मनोज जरांगे पाटलांच्या पाठी किंवा आम्ही जे आंदोलन करतो, मनोज जरांगे पाटील साहेब सुरुवातीला 15 दिवस उपोषणाला बसले होते, त्यानंतर 12 दिवस बसले होते, म्हणजे असे उपोषणं करतोय तरी सुद्धा सरकारला दया येत नाही. मग आता विचार केला की आपल्या राजकीय पक्षांना आपली ताकद दाखवली पाहिजे. आणि मग जसं आम्ही, कारण 2006 पासून आम्ही इथे काम करतोय, मराठा आरक्षणाचा लढा आम्ही सुद्धा 20 वर्षे लढतोय, आमचे सगळे सहकारी लढतात. तर मग आता विचार करा, जसं आपण मराठा आरक्षणासाठी आंदोलनासाठी आपण जसं गावोगाव जातो तसं आता आपल्याला राजकीय ताकद जर का दाखवायची असेल आणि आपल्याला जर कोणाला तरी पाडायचं असेल तर प्रत्येक गावागावात जाऊन बैठक घेणार. मग कर्जत तालुका असू द्या, खालापूर तालुका असू द्या, खोपोली शहर असू द्या, पनवेल तालुका असू द्या, पनवेल शहर असू द्या, पनवेल महानगरपालिका असू द्या, उरण भाग असू द्या, आम्ही प्रत्येक गावामध्ये आमची टीम, जसं आम्ही मनोज जरांगे पाटील इथे खोपोलीला आपण पाहिलं की आलं होतं आणि 2-2.5 लाख लोक जमले होती, तसेच पद्धतीने आम्ही सुद्धा यावेळेस मराठा समाजाची ताकद ही दाखवणार आहोत. आणि निश्चितच आम्ही ज्यांना पाठिंबा देतोय संजोग वाघेरे पाटलांना, त्यांना संसदेमध्ये पाठवण्यापर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी राहून आणि प्रत्येक आम्ही आतापासून उद्यापासून 10-12 दिवस फक्त शिल्लक राहिलेले 13 तारखेसाठी आणि या 10-12 दिवसामध्ये आम्ही अक्षरशः प्रत्येक गाव ना गाव, तालुका ना तालुका पिंजून काढून आम्ही संजोग वाघेरे पाटलांना निवडून आणणार.
सकल मराठा समाज संघर्ष योद्धा श्री श्री मनोज जरांगे पाटील साहेबांचा जो आदेश आहे त्यांना मानणारे सर्वच सकल मराठा समाजाचे बांधव आहेत आणि त्यांनी जी भूमिका घेतली का या ठिकाणी आपण सत्ताधाऱ्यांना पाडा, म्हणजे दणकून पाडा, मग ते कोणाला पाडायचं. आणि म्हणूनच काल ही जी मिटिंग झाली आपल्या माहितीप्रमाणे की त्या ठिकाणी सर्व समन्वयक असे समाज बांधव असतील यांनी एकमुखाने सांगितलं की आपल्याला जर मग कोण पाडू शकतो तर महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाडू शकतात. आणि म्हणूनच तो निर्णय एकमुखाने झाला की त्यांना मग हा संपूर्ण समाजाचा पाठिंबा त्या ठिकाणी द्या आणि आपण त्या ठिकाणी त्यांचं काम करू. आणि म्हणूनच या ठिकाणी ती भूमिका घेण्यात आली, ती समाज म्हणून घेण्यात आली. आणि मग रणनीती ही राहणार आहे की जे आमचे समाज समन्वयक आहेत ते स्वतः समाज बांधव म्हणून त्यांचा काम करणार आहेत.
खूप आनंद वाटतोय की माझ्या मोठ्या भावानं मला या ठिकाणी पाठिंबा दिला आहे आणि खूप आनंद वाटतोय की आपल्या छोट्या भावाला मोठ्या भावाने पाठिंबा दिलेला आहे आणि या बाबतीमध्ये खूप आनंद वाटतोय आणि निश्चितच समाजासाठी या ठिकाणी काम करण्याची मला त्यांनी जे काही आदेश दिले आहेत आणि समाजासाठी मी निश्चितच काम करेल आणि त्याचप्रमाणे त्यांनी इतर समाजासाठी सुद्धा त्याच पद्धतीनं तुम्ही काम करा असाही आदेश मला या ठिकाणी दिलेला आहे. आणि समाजाला जे आरक्षण आहे ह्या आरक्षण जोपर्यंत मिळत नाही मी तोपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी भांडत राहणार हे निश्चित.
आता गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे 10 एक दिवस झाले तुम्ही प्रचारामध्ये फिरताय, संपूर्ण जिल्ह्यामध्ये मावळ मतदारसंघामध्ये फिरताय. रायगड जिल्ह्यातले हे जे 3 मतदारसंघ आहेत कसा रिस्पॉन्स मिळतोय आणि आता मराठा समाज ज्यावेळेला आपल्या बरोबर येतोय त्यावेळेला विजयाच्या बाबतीत नक्की तुमचं काय मत आहे?
मी गेल्या 2-3 महिन्यापासून रायगड जिल्ह्यामध्ये या तिन्ही मतदारसंघात फिरतोय, म्हणजे कर्जत असेल, पनवेल असेल आणि उरण असेल, या तिन्ही मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मला मिळत होता आणि आज आमच्या मराठा समाजाने मला पाठिंबा दिला आहे. तर मला असं वाटतं की माझी खात्री आहे की निश्चितच महाविकास आघाडी या ठिकाणी निवडून येईल याची खात्री मला आज आलेली आहे.
आता परवा महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना पाठिंबा तर दिला, पण आज जरांगे पाटलांचे जे स्टेटमेंट आले आहे त्यानंतर मावळातील सकल मराठा समाज काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण मावळ मतदारसंघातील मराठा समाजाचे लक्ष लागले आहे.
मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज समाजाला काय आव्हान केले ते आपण पाहूया.
पण माझा आव्हान पण आहे आणि सांगणंसुद्धा आहे, मी तुमच्या बाजूने आहे. हे येतील यांच्या स्वार्थासाठी, पण मी पाठिंबा कोणालाच दिलेला नाही, ना महायुतीला ना महाविकास आघाडीला. कुणीही कन्फ्यूज व्हायचं नाही, गैरसमज पसरायचं नाही, कारण हे स्वार्थासाठी काही काय तर फितूर आहेत त्यांच्यात. इकडं आमच्यात राहतात आणि तिकडे जातात, हळूच व्हिडिओ बनवतात आणि आम्ही पक्षाचं नाही म्हणतात आणि त्याच्या पक्षाच्या नेत्याच्या हिताच्या बाजून टाकून देतात. त्यामुळे गैरसमज पसरून घेऊ नका, कारण फितूर अवलादी असतातच, त्याला नाविलाजे मागही होत्या आता यात आणि हे जाणून बुजून करतात. यांना आणखीनच जातीकून वाढायचं नाही आहे काही काही जणांना. आणि कोणी भेटलं बी तरी त्यांच्यावर विश्वास ठेवायची काय गरज नाही तुम्हाला, मी आहे ना पठ्ठ्या तुमच्या बाजूनं. अरे गोरगरिबाची भीती हे समजून घ्या मराठ्यांनी, करोडो मराठ्यांची भीती ही पहिली भीती नव्हती. हे जे पळालेत ना आंतरवालीकडं, ही मराठ्यांची भीती, ही तुमचा विजय आहे, गोरगरीब करोडो मराठ्यांचा विजय. त्यामुळं उलट हसायचं.
आता मावळ मतदारसंघातील सकल मराठा समाज जरांगे पाटील यांच्या आव्हानाला साथ देतोय की घेतलेल्या निर्णयावरती ठाम राहतोय हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. Bureau report, PM News Marathi, Khopoli.
PM News मराठीमध्ये आपलं स्वागत. दर्जेदार बातम्या आणि अनेक विशेष सदर आम्ही आपल्याकरता घेऊन येत आहोत. आपल्या चॅनलवर सर्वप्रथम बातमी पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईबचे बटनवर क्लिक करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका.